Kark rashi. Kark rashi, आज आपण एका अशा महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत ज्यामुळे हजारो लोकांचे जीवन बदलू शकते. कारण आज मी तुम्हाला जे सांगणार आहे ते केवळ एक भाकीत नाही, तर तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या रहस्याचा उलगडा करणार आहे. Kark rashi, या चतुर्थीनंतर तुमच्या कुंडलीवर ग्रहांचा मोठा प्रभाव पडणार आहे. तुमच्या प्रत्येक कर्माचा येथे हिशोब होणार आहे. 25 वर्षानंतर तुमच्या आयुष्यात सुवर्ण काळ येतोय, पण काही धोकेही आहेत. गुरुजी जाणतात Kark राशीच्या जातकांनो तुमच्या डोळ्यात दिसणारी ती निराशा, ती वेदना किती खरी आहे. मनात असलेला तो खोलवरचा प्रश्न, माझ्या नशिबाने माझ्याशीच का असं वागावं, याची जाणीव मला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून तुमच्या संवेदनशील मनावर आणि भावनिक आयुष्यावर आलेला ताण मी समजू शकतो. तुम्हाला वाटले असेल की तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी यश तुमच्या हातून निसटून जातंय. विश्वास ठेवला की विश्वासघात होतोय आणि तुमच्या सगळ्या चांगुलपणाचा गैरफायदा घेतला जातोय. या सततच्या भावनिक आघातांमुळे आणि अपयशांमुळे तुमचा स्वतःवरचा विश्वास पूर्णपणे हरवून बसला आहे. पण घाबरू नका, कारण तुमचे कष्ट आणि तुमच्या मनातील ही वेदना आता विघ्नहर्ता गणपतीने ऐकली आहे. या महिन्यात येणाऱ्या विनायक चतुर्थीनंतर ग्रहांची स्थिती तुमच्यासाठी अत्यंत अनुकूल बनत आहे. हा फक्त एक ज्योतिषीय योग नाही, तर तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या अंधाराचा शेवट करणारी एक नवसंजीवनी आहे. आज मी जे सांगणार आहे ते तुमच्या प्रत्येक संकटावरचा उतारा असून तुमच्या आयुष्यात एक नवी सुवर्ण पहाट घेऊन येणार आहे. Kark rashi, गेल्या काही वर्षांपासून तुम्ही ज्या भावनिक आणि मानसिक संकटांमधून जात आहात त्यामागे तुमच्या राशीच्या स्वामीवर असलेला ग्रहदोष हे एक प्रमुख कारण आहे. तुमच्या राशीचा स्वामी आहे चंद्र, जो मन, भावना, शांतता आणि मातेचा कारक मानला जातो. मात्र जेव्हा हा चंद्र पापग्रह राहू किंवा केतूच्या प्रभावाखाली येतो तेव्हा तुमच्या मनात सतत एक प्रकारचा भावनिक गोंधळ, भीती आणि अस्थिरता निर्माण होते. याला ज्योतिषशास्त्रात ग्रहण योग किंवा चंद्र राहूचा प्रभाव असे म्हणतात, ज्यामुळे तुमच्या जीवनातील प्रत्येक शुभ कार्यात अडथळे येत राहिले. या चंद्र राहूच्या प्रभावामुळेच तुमच्या आयुष्यात अनेक विपरीत गोष्टी घडल्या. तुमच्या अतिसंवेदनशील आणि प्रेमळ स्वभावाचा लोकांनी गैरफायदा घेतला. तुम्ही खूप मेहनत केली, पण तुम्हाला त्या मेहनतीचं फळ मिळालं नाही, कारण तुमच्या ध्येयाच्या जवळ पोहोचताच काहीतरी भावनिक आघात किंवा अडथळा निर्माण झाला. अनेकदा तुम्ही अत्यंत भावनिक होऊन काही चुकीचे निर्णय घेतले, ज्यामुळे आर्थिक नुकसानही झाले किंवा नात्यांमध्ये दुरावा आला. जणू काही मानसिक ताण, आर्थिक अस्थिरता आणि कौटुंबिक कलह या चक्रव्यूहात तुम्ही अडकला होतात आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्गच सापडत नव्हता. या सगळ्याचा थेट परिणाम तुमच्या मन, शरीर आणि सामाजिक स्थानावर झाला आहे.
सततच्या भावनिक ताणामुळे तुमचे आरोग्य बिघडले, शांत झोप लागणे कठीण झाले आणि आत्मविश्वास पूर्णपणे डळमळीत झाला. कौटुंबिक स्तरावर तुम्हाला हवी असलेली भावनिक साथ मिळाली नाही, त्यामुळे घरात सतत गैरसमज आणि वादळ होत राहिले. तुमच्या आतला तो प्रेमळ आणि काळजी घेणारा Kark राशीचा आत्मा कुठेतरी हरवून गेला होता आणि म्हणूनच तुम्हाला वाटत होतं की नशिबाने तुमच्याशी असं का वागावं. पण लक्षात ठेवा, हा ग्रहदोष आता संपत आला आहे आणि तब्बल 25 वर्षानंतर तुमच्या दुःखाचा काळ लवकरच संपणार आहे, कारण सुवर्णपर्व सुरू होते. तुमच्या राशीवर विनायक चतुर्थीनंतरचा महायोग जुळून आलाय. तुमच्या जीवनातील हा कठीण आणि अंधकाराचा अध्याय आता पूर्णपणे समाप्त होत आहे. तुमच्या सगळ्या भावनिक वेदना आणि संघर्षांचा अंत करण्यासाठी आता स्वतः विघ्नहर्ता गणपती बाप्पा मार्ग मोकळा करत आहेत. ज्योतिष पंचांगानुसार या महिन्याची विनायक चतुर्थी ग्रहस्थितीत एक अत्यंत शुभ आणि तुमच्या भाग्याला कलाटणी देणारा बदल देणार आहे. गणेशाच्या कृपेने तुमच्या आयुष्यात एक नवा आणि सोन्याचा अध्याय सुरू होत आहे. हा केवळ योगायोग नाही, ही तुमच्या भाग्योदयाची निश्चित वेळ आहे. या एका विशिष्ट दिवशी आणि तुमच्या कुंडलीत एक अत्यंत शक्तिशाली आणि शुभ ग्रहयोग त्रिकोण तयार होत आहे, जो तुमच्या जीवनातील प्रत्येक अडथळ्यावर मात करण्याची क्षमता ठेवतो. प्रथम शुभतेचा आणि भाग्याचा कारक गुरु म्हणजे बृहस्पती तुमच्या लाभ आणि धनस्थानाशी मजबूत संबंध जोडत आहे, ज्यामुळे आर्थिक स्थैर्य आणि उत्पन्नाचे स्रोत वाढतील. दुसरे म्हणजे न्यायप्रिय शनिदेव तुमच्या कर्म आणि लाभाच्या स्थानाला पाहतोय, ज्यामुळे तुमच्या मेहनतीला मोठे आणि कायमस्वरूपी फळ मिळण्याची वेळ आली आहे. आणि तिसरे, प्रेम आणि धनाचे कारक शुक्र तुम्हाला अचानक धनलाभ आणि प्रेमसंबंधात गोडवा आणि भावनिक समाधान देणार आहे. या शुभग्रहांच्या त्रिकोणामुळे तुमच्यावर गेल्या अनेक वर्षांपासून असलेला चंद्र राहूचा म्हणजे ग्रहण प्रभाव पूर्णपणे संपुष्टात येईल. हा असा दुर्लभ योग आहे जो Kark राशीसाठी राजयोग सिद्ध करणारा ठरू शकतो. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने तुमच्या मार्गात असलेले सर्व अडथळे आता दूर होतील. आतापर्यंत ज्या गोष्टी तुम्हाला अशक्य वाटत होत्या त्या सहज शक्य होतील. या चतुर्थीपासून सुरू होणारे हे पर्व तुमच्यासाठी केवळ अनुकूल नाही तर जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात भाग्योदयाची क्रांती घेऊन येणार आहे. या चतुर्थीपासून सुरू होणाऱ्या या शुभग्रह स्थितीमुळे तुमच्या आयुष्यात केवळ छोटे सुधारणा नव्हे तर 12 मोठे आणि सकारात्मक बदल दिसतील, जे तुमचा संपूर्ण जीवन प्रवास आत्मविश्वास आणि सुखाच्या दिशेने घेऊन जातील. पहिले 4 बदल तुमच्या करिअर आणि आर्थिक जीवनात स्थिरता आणतील, ज्यामुळे तुमचा ताण कमी होईल. तुमच्या करिअरमध्ये एक नवी सुरुवात होईल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला अनेक नवीन आणि मोठ्या संधी मिळतील आणि तुमच्या नेतृत्वाखालील कामाचे कौतुक होईल, ज्यामुळे तुमची लवकरच प्रगती होईल. करिअरमध्ये जबरदस्त संधी असेल. महत्त्वाचे म्हणजे गुरुच्या कृपेमुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल आणि अनपेक्षितरित्या तुम्हाला धनलाभ होण्याची शक्यता आहे. थांबलेली आर्थिक कामे मार्गी लागतील आणि तुम्ही कर्जातून सुटका मिळवाल. आर्थिक स्थैर्य आणि अचानक धनलाभ. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या भावनिक विचारांमध्ये स्पष्टता येईल.
ज्यामुळे कोणताही निर्णय घेताना तुमचा गोंधळ उडणार नाही आणि तुम्ही योग्य व अचूक निर्णय घेऊ शकाल. वैयक्तिक निर्णयांमध्ये अचूकता तसेच कोणत्याही संकटांचा धैर्याने सामना करण्याची एक नवीन ऊर्जा तुमच्यात संचारेल. संकटांवर सहज मात करण्याची ताकद मिळेल. यानंतरचे पुढील 4 बदल तुमच्या कौटुंबिक आणि सामाजिक जीवनात भावनिक सौख्य आणि शांतता परत आणतील. तुमच्या घरात आतापर्यंत सुरू असलेले वाद आणि गैरसमज पूर्णपणे मिटतील. घरात शांतता आणि प्रेम वाढेल. नात्यांमधील दुरावा कमी होईल आणि कुटुंबातील सदस्यांसोबतचे संबंध सुधारतील. तुमच्या घराला पुन्हा एकदा आनंद आणि प्रेमाचे वातावरण मिळेल. कौटुंबिक वातावरणात सौहार्द निर्माण, तुमच्या प्रेमसंबंधांमध्ये आणि वैवाहिक जीवनात आनंद परत येईल. तुमच्या जोडीदारासोबतचे संबंध अधिक मजबूत होऊन एकमेकांवरील विश्वास वाढेल. प्रेम आणि नात्यांमध्ये नवी सुरुवात होईल. या बदलांमुळे तुमचा आत्मविश्वासात प्रचंड वाढ होईल, ज्यामुळे तुम्ही स्वतःवर ठाम विश्वास ठेवून प्रत्येक कामात यशस्वी होण्याचा ध्यास घ्याल आणि मनातील नकारात्मक विचार दूर होतील. स्वतःवर विश्वास आणि ठाम निर्णय क्षमता सोबतच समाजात तुमचा मानसन्मान वाढेल. तुमच्या कामाची आणि तुमच्या संवेदनशील स्वभावाची दखल घेतली जाईल आणि तुम्हाला एक नवीन प्रतिष्ठित ओळख मिळेल. सन्मान आणि सामाजिक प्रतिष्ठा लाभेल. आणि शेवटचे 4 बदल तुमच्या आरोग्य आणि भावी प्रकल्पांना यश देतील, ज्यामुळे जीवनात पूर्ण समाधान प्राप्त होईल. तुमची जी काही कामे बराच काळ थांबलेली होती ती आता पूर्ण होतील. कोर्ट कचेऱ्यांची कामे असतील तर ती तुमच्या बाजूने लागतील. तुमच्या मुलांना त्यांच्या शिक्षणात आणि करिअरमध्ये मोठे यश मिळेल, ज्यामुळे तुम्हाला खूप आनंद आणि अभिमान वाटेल. मुलांचे यश आणि प्रगती लाभेल. मुलांचे यश आणि प्रगती मिळेल. सततच्या भावनिक आणि मानसिक ताणामुळे बिघडलेले तुमचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य आता सुधारेल. जुन्या व्याधी दूर होऊन तुम्ही उत्साही आणि आनंदी राहाल. आरोग्य सुधारणा आणि उत्साहात वाढ होईल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या मनात शांती आणि समाधान लाभेल. तुम्ही अध्यात्माकडे अधिक आकर्षित व्हाल, ज्यामुळे तुम्हाला आत्मिक समाधान आणि जीवनातील अंतिम सत्य गवसेल. Kark rashi, तुम्हाला हे मान्य करावे लागेल की तुमच्या चांगुलपणामुळे, संवेदनशील स्वभावामुळे आणि यशामुळे तुमच्यावर ईर्ष्या करणारे नेहमीच लोक तुमच्या आसपास राहिले आहेत. हे शत्रू किंवा विरोधक तुमच्या पाठीमागे तुमच्या कामात अडथळे आणत होते आणि तुमच्या भावनिक शांततेला भंग करत होते. या जळणाऱ्या लोकांमुळे तुम्हाला अनेकदा मोठे नुकसान सोसावे लागले, पण या शुभयोगात ग्रहांची शक्ती थेट तुमच्या बाजूने उभी राहणार आहे. शनिदेवाची अनुकूल दृष्टी आणि गुरुचा आशीर्वाद यामुळे आता हे शत्रू किंवा ईर्ष्या करणारे लोक तुमच्यासमोर टिकू शकणार नाहीत. तुमच्या प्रगतीची गती इतकी प्रचंड असेल की तुमच्या शत्रूंना तुमच्याकडे पाहण्यासाठीही वेळ मिळणार नाही. जे लोक तुम्हाला त्रास देत होते त्यांची शक्ती आपोआप कमी होईल. ते त्यांच्याच जाळ्यात अडकतील आणि तुमच्या मार्गातून कायमचे दूर होतील. आता तुमच्याबद्दल वाईट बोलणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला तुमचं यश हे बोलकं उत्तर असेल. तुमच्या मनात आता कोणाबद्दलही द्वेष न ठेवता फक्त आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा, कारण तुमचा विजय निश्चित आहे.
Kark rashi या विनायक चतुर्थीनंतर सुरू होणारे ग्रहयोग तुमच्या बाजूने पूर्णपणे वळू लागले असले तरी या शुभ परिणामांची गती वाढवण्यासाठी आणि तुमच्या कुंडलीतील राहिलेले दोष समूळ नष्ट करण्यासाठी काही सोपे पण अत्यंत प्रभावी उपाय करणे आवश्यक आहे. हे उपाय केवळ अंधश्रद्धा नसून प्राचीन ज्योतिषशास्त्र आणि धर्मशास्त्रावर आधारित आहेत. या उपायाने तुमच्या मनाला स्थैर्य मिळेल, भावनिक संतुलन साधले जाईल आणि तुमच्या आयुष्यात तेजस्वी बदल होऊ लागतील. हे उपाय तुमच्या राशीच्या स्वामी चंद्र आणि अडथळे दूर करणारे गणेश यांना प्रसन्न करण्यासाठी आहेत. या बदलांना गती देण्यासाठी पहिला आणि सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे दररोज शिव उपासना करणे. तुमच्या राशीचा स्वामी असलेल्या चंद्राचे अधिष्ठाता देवता भगवान शिव आहेत. त्यामुळे दररोज सकाळी किंवा संध्याकाळी शुद्ध मनाने ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा आणि शक्य असल्यास महामृत्युंजय मंत्राचे 11 वेळा पठण करा. हे पठण तुमच्यातील नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे दूर करेल, मानसिक ताण कमी करेल आणि तुमच्या मनाला शांती व प्रचंड बळ देईल. विशेष सूचना म्हणजे शक्य असल्यास दर सोमवारी शिवलिंगावर दुधाचा अभिषेक करा. दूध हे चंद्राशी संबंधित असल्याने या अभिषेकाने तुमच्या मनाला शांती मिळेल आणि तुमच्यावर नेहमी भोलेनाथांचा आशीर्वाद राहील.